दादा, बार्शीमध्ये गेले दोन दिवसापासून लाईटीचा जो लपंडाव चालू आहे किंवा येतच नाही आहे, त्याविषयी काय सांगाल? आणि आपण आज इथं आलाय बार्शीमध्ये, तर त्याविषयी काय सांगताय?
सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतंय माझ्या पूर्वीचे खासदार किती संपर्कात राहत होते त्याच्याबद्दल मला माहीत नाही, पण मला वाटतंय आता संपर्कात राहिल्याची बी अडचण काही जणाला होते असं दिसतंय. महत्त्वाचा भाग इतकाच होता का त्याच्यामधला की लोकप्रतिनिधी या नात्यानं मला बार्शीतनं बरेचसे फोन येत होते की बाबा असं अशी आमच्याकडची लाईट गेलेली आहे आणि लोकांना माहीत व्हावं की नेमकी काय अडचण आहे आणि केव्हा नेमकी लाईट येईल, कारण प्रत्येकाला फोनवरनं उत्तर देणं त्या ठिकाणी दुरापास्त झालं होतं, कठीण झालं होतं. लोकांना माहीत व्हावं ह्या भूमिकेतनंच त्या ठिकाणी मी काल ती पोस्ट केली होती आणि त्यात सांगितलं होतं. त्याच्यात मी दुसऱ्याच्या बाबतीत काहीही म्हणलो नव्हतो. समजा इथला कोण माजी जिल्हा परिषदचा सदस्य असेल, त्यानं काही प्रयत्न केला असेल, इथले माजी नगरसेवक असतील किंवा माजी नगराध्यक्ष असतील, त्यांनी काय प्रयत्न केले असतील, मला वाटतं त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नव्हतं. मी फक्त इतकंच सांगितलं की बाबा हा ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे, तो ट्रान्सफॉर्मर किती वाजता येईल, किती वेळात अंदाजे बसेल आणि कधी चालू होईल, ह्याच्या बाबतीत फक्त मी त्या ठिकाणी पोस्ट केली होती. त्याच्यात माझा कुठलाही दावा नव्हता की अमुक माणसानं प्रयत्न केले किंवा तमुक माणसानं प्रयत्न केले. शेवटी आपण लोकप्रतिनिधी म्हणून समजा आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषदचे सदस्य असतील, नगरपालिकेचे नगरसेवक असतील, आपण सगळे लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या सगळ्याचं एक कर्तव्य आहे. आपण काय उपकार करत नाहीत लोकांवर काम करून, आपला भाग आहे तो कर्तव्याचा आणि तो आपण पार पाडतोय. त्याच्यामुळे इथं काय श्रेयवादाचा कुठलाच विषय नव्हता. फक्त लोकांना माहीत व्हावं ह्या भूमिकेतनं त्या ठिकाणी ती पोस्ट मी केली होती. त्याच्यावरून बदलसं वादंग की बाबा कुणाचं श्रेय आहे, मला वाटतं मला त्या श्रेयाच्या भानगडीत जायचं नाही, मला त्याच्याबद्दल बोलायचंही नाही. फक्त लोकांना कळावं ह्या भूमिकेतनं मी त्या ठिकाणी ती पोस्ट केली होती किंवा नेमकी लाईट आमच्या शहरातली येईल कधी, इतकाच त्याच्या पाठीमागचा विषय होता. आणि लोकप्रतिनिधी या नात्यानं माझं ते कर्तव्य आहे आणि मी अखंडपणे पाच वर्ष त्या ठिकाणी पार पाडत आलोय आणि इथून पुढेही त्याच पद्धतीनं पार पाडत राहणार.
तो दहा एम चा ट्रान्सफॉर्मर उडला, जळाला आणि जळाल्याबरोबर तातडीनं चीफ इंजिनियर फावडे साहेब यांच्याशी संपर्क साधून अधीक्षक अभियंता व सगळे संबंधित कार्यकारी अभियंता आणि इथले संबंधित अधिकारी सगळ्यांशी चर्चा करून ताबडतोब आपल्याला एक ट्रान्सफॉर्मर रिप्लेस असा ट्रान्सफॉर्मर मागणी केली. त्या दृष्टिकोनातून साताऱ्यावरून आपल्याला तो ट्रान्सफॉर्मर आता या ठिकाणी आलेला आहे, बसवण्याचं काम चालू आहे. आणि आता जे दहा एम चे आपले दोन आणि एक पाच एम चा पलीकड असे तीन ट्रान्सफॉर्मर आहेत. परंतु माझ्या अंदाजे आता मी अधिकाऱ्यांकडनं जी माहिती घेतली, माझ्या माहितीप्रमाणे आपल्या एकतर उन्हाळा आणि जादा लागणारी वीज आणि जी मागणी वाढलेली आहे, सातत्यानं मागणी वाढते, त्यामुळं या ठिकाणी जवळपास आता दहा एम चे दोन आणि पाच एम चा एक असं जर पाहायला गेलं तर आता ह्याच्या कॅल्क्युलेशननं जर पाहिलं तर माझ्या माहितीप्रमाणे जवळपास एक तीनशे ट्रान्सफॉर्मर जास्तीत जास्त, आता तसं पाहिलं तर अडीचशे शंभर एच पीचे ट्रान्सफॉर्मर चालणं अपेक्षित असते, परंतु थोडा जादा कोणाचं कमी जास्त असं लोड जर पाहिला तर तीनशेची क्षमता आहे. परंतु आता माहिती घेतली असता जवळपास एस टी लाईनचे कन कस्टमर आणि आपले घरगुती असा जर विचार केला तर जवळपास चारशे पंचवीस शंभरच्या ट्रान्सफॉर्मरचा लोड या ठिकाणी <clears throat> मागणी आहे. आणि ठीक आहे, आता सगळंच एका वेळेस चालत नाही, परंतु साधारण नाही म्हणलं तर माझ्या माहितीप्रमाणे एक किमान पंधरा ते वीस टक्के जादाचा लोड या ठिकाणी झालेला आहे, अशा पद्धतीची माहिती मिळते. तर पलीकडच्या बाजूला जो पाच एम यूचा ट्रान्सफॉर्मर आहे, आता जो हा दुरुस्तीला टेंभुर्णीला पाठवलेला आहे दहा एम यूचा, तोच माघारी घेऊन त्याची मंजुरी तातडीनं माननीय चीफ इंजिनियरकडनं घेऊन आपण या ठिकाणी तो बसवू, जेणेकरून आपला लोड थोडा कंट्रोलमध्ये येईल. आणि परत अशी परिस्थिती जवळपास आता हे तेरा वर्षे होऊन गेले ट्रान्सफॉर्मर बसवलेले आहेत दहा एम यूचे वगैरे, असा कधीच प्रकार या ठिकाणी घडलेला नव्हता. परंतु ते वारं वाऱ्यानं एकामेकाला जॉईंट झालेल्या वायरी त्याचं एक परिणाम आणि टेक्निकली आणि थोडं जादाचा लोड, त्याच्यामुळं जे आईल उकळलेलं होतं ते पाऊस पडला, आईल उकळलेलं ह्याच्यामुळं तो नादुरुस्त झाला. तातडीने सगळी पाऊल उचलले आहेत. थोडं दोन दिवस सगळ्या शहरवासियांना त्रास झालेला आहे. आज संध्याकाळपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे रात्री एक सात आठ एक नऊ नऊ दहा वाजेपर्यंत सगळी परिस्थिती पूर्ववत होईल आणि नव्यानं आपण त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी दहा एम यूचं बसवू.
आठ नऊ
त्याचबरोबर दिलीप गांधी आहेत, त्यांचाही आता एक जागा द्यायचं त्यांनी कबूल केलेलं आहे, त्या ठिकाणी पाच एम यूचा आपण ट्रान्सफॉर्मर करतोय. एम I D सीमध्ये दोन पाच एम यू पाच एम यूचे ट्रान्सफॉर्मरचं काम चालू आहे सबस्टेशनचं, तेही पूर्ण होईल. आणि खास करून बार्शीमध्ये जवळपास नऊ सबस्टेशन ह्याची क्षमता आपण वाढवतोय आणि चार नव्यानं आपले सबस्टेशन आपण करतोय. आणि जवळपास ग्रामीण भाग याकरता आणि शहरी भागाकरता ग्रामीण भागाला जवळपास किमान पाचशे ट्रान्सफॉर्मरची आपण मागणी केलेली आहे. तसा डी पी आर आपण सगळा पाठवलेला आहे हेड ऑफिसला त्या ठिकाणी आपल्या मुंबईला तुमचं
R D S scheme C M D R D S स्कीममध्ये पण पाठवलं.
त्या स्कीममध्ये आपण पाठवलेला आहे. आणि त्याची पण लवकरात लवकर पाठक साहेब त्याचे संचालक आहेत, फडणवीस साहेबाला त्याचा पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांनी तातडीनं कारवाई करा म्हणून शेराही दिलेला आहे आणि त्यांनी पाठक साहेबांना कल्पनाही दिलेली आहे. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे नऊ ते नऊ सबस्टेशनची क्षमता वाढवणं, चार नवीन सबस्टेशन करणं, पाचशे ट्रान्सफॉर्मर आपल्याला शंभरचे शंभर एच पीचे ग्रामीणला देणं आणि शंभर ट्रान्सफॉर्मर आपण शहराला घेतोय. अशा रीतीनं संपूर्ण आपल्या शहर आणि ग्रामीणमधली सगळीच एम एस सी बीची क्षमता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न या ठिकाणी केले आहेत. त्याचबरोबर नवीन बिल्डिंगला सुद्धा आपल्याला मान्यता मिळालेली आहे, त्याचंही काम लवकरात लवकर सुरू होईल.
काल त्या झाडमुखे प्रभात झाडमुखेच्या बंगल्यासमोर भूमिगतचा प्रॉब्लेम झाला होता. तो प्रॉब्लेम नेमका कशामुळे झाला होता तो?
नाही, त्यांना ती क्रॉसिंग करायची होती.
हां.
थोडं आता नव्यानंच रोड केलेला आहे आपण, रोडची कामं चालू आहेत.
बरोबर.